सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
सर्वच पक्षातील नेते आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांसोबत अमित सामंत यांचे चांगले संबंध असल्यामुळे सत्ता असो वा नसो त्यांची कामे होतात अशी भावना माजी आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केली आहे.
खरं तर आपल्या सर्वांच्या वतीने अमितजींचा मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांना पुढील आयुष्य निरोगी, दीर्घायुष्य आणि ऐश्वर संपन्न लाभो अशी ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. खरं तर आम्ही राजकारणात येण्यापासूनच अमितजी ठाण्यापासून विद्यार्थी दशेमध्ये काम करत होते. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले दोन तीन दशकं ते या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून काम करतायत आणि हे काम करताना त्यांच्याकडे कधी पद असेल कधी पद नसेल, परंतु त्यांनी आपलं काम कधी थांबवलं नाही, आपण सर्वजण या ठिकाणी बघतो. आणि म्हणून अशा कार्यकर्त्याला शुभेच्छा देण्यासाठी आपण दरवर्षी या ठिकाणी येतो. मगाशी नम्रता कुबल यांनी सांगितल्याप्रमाणे अनेक लोकांना अमित सामंतांनी हस्ते परस्ते मदत केली असेल, एखाद्याला नगरसेवक करण्यासाठी प्रयत्न केले असतील, एखाद्याला एखाद्याला तालुकाध्यक्ष करण्यासाठी प्रयत्न केले असतील, एखाद्या आमदाराला निवडून येण्यासाठी प्रयत्न करत असतील. आणि खरं तर तुमच्यासारखे नम्रता एक खूप थोड्या व्यक्ती आहेत की ज्या आज या सभागृहात बोलून दाखवतात की अमितजींनी मला मदत केली, नकुल पारसेकरांनी सांगितल्याप्रमाणे. पण असे अनेक व्यक्ती आहेत की मदत केली तर न बोलण्याची सुद्धा काही लोकांची वृत्ती असते, परंतु त्याकडे न बघता आपल्याला जे जमेल ते काम करण्याचं काम आपण सर्वांनी जसं अमित करतोय की ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी सहकार्य नाही केलं, परंतु आपल्याकडे जी आपली ताकद आहे, जी आपली ओळख आहे, अशा ओळखीच्या माध्यमातून आपण लोकांना मदत करण्याचं काम अमितजी वारंवार करत आहेत. आज खरं तर आपण बघतोय की सत्तेच्या सारीपाटामध्ये आज सत्तेत ते नाही आहेत, त्यांचा पक्ष सत्तेत नाही आहे, तरी पण आजही अनेक अधिकाऱ्यांशी, अनेक राजकीय लोकांशी त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे आज त्यांना सत्ता असली आणि सत्ता नसली तरी काम करण्यास कुठलीही अडचण येत नाही, हे आपण सगळेजण या ठिकाणी बघत असतो. आणि म्हणूनच अमितजींकडे कुठल्याही पक्षाचा लोक येऊन देत किंवा कुठलाही अधिकारी येऊन देत, कुठलाही जिल्हाधिकारी येऊन देत, त्याच्याकडे पद असून दे किंवा नसून देत, अमितजी त्या माणसासाठी प्रामाणिक प्रयत्न करत असतात. आणि म्हणून आपण सर्वजण किंवा त्यांच्या पाठीशी एवढा जनाधार या ठिकाणी आहे. आणि मी अमितजींना एवढंच या ठिकाणी शुभेच्छा देतो की मगाशी पारसेकरांनी सांगितलं आहे संयम ठेवा म्हणून, म्हणजे पारसेकरांनी संयम ठेवला किती वर्ष आपण बघितलं आहे, दोन वरनं चारशेवर आले, पाचशेवर, बरोबर ना? तसं वाटते अमित आपल्याला सुद्धा संयम ठेवला पाहिजे, देशात आपल्याला सुद्धा संयम ठेवला पाहिजे आणि काम केलं पाहिजे की जेणेकरून जे लोकांचं चांगलं काम करता येईल ते आपल्याला केलं पाहिजे. मगाशी आपण सांगितलं की डॉक्टरांनी सांगितलं करोनाच्या कालावधी महिला हॉस्पिटलमध्ये, तसंच अमितजींनी म्हाडाचं, म्हणजे खरं तर म्हाडाचं आपल्या जिल्ह्यामध्ये कुठलाही म्हाडाची स्कीम नाही, परंतु त्यावेळी अमितजींनी जितेंद्र आव्हाड यांच्या माध्यमातून म्हाडाचं हॉस्पिटल सुद्धा करोनामध्ये ओरसमध्ये काढलं होतं, बरोबर ना? आपण सगळे म्हणजे अमितजींनी पुढाकार घेतला होता, आम्ही सगळ्यांनी तुम्ही पुढाकार घेतला होता, सगळ्यांनी पुढाकार घेऊन करोनाच्या वेळी हॉस्पिटल काढलं. काय की तर ही आपल्या पदी असतील त्याच्याकडे काय जबाबदारी नव्हती, परंतु आपल्या लोकांवर असलेलं प्रेम त्यांनी त्या कृतीतून दाखवून दिलं होतं आणि त्यामुळे ज्या ज्यावेळी संधी मिळेल त्या त्या विधायक काम करण्याचं काम अमितजी या ठिकाणी करतील. आणि खरं तर आज अनेक पक्षातले लोक असतात सामंत, परंतु अमितजी असे आहेत की सगळ्या पक्षातल्या लोकांना, सगळ्या पक्षातल्या नेत्यांना एकत्र घेण्याचं काम किंवा त्यांच्याशी विचारविनिमय करून हा जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना एकत्र आणण्याचं काम अमितजी करू शकतात आणि ते त्यांनी यापुढे सुद्धा या ठिकाणी करावं. आमच्या सर्वांच्या वतीने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने अमितजी तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा. जय हिंद, जय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.